आणि आपण पाहतो दुसऱ्या दृश्यांमध्ये तांत्रिक कारणामुळे मोनोरेल पुन्हा विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. वडाळा परिसरामध्ये मोनोरेल सेवा विस्कळीत झालेली आहे आणि मुंबईमधील मोनोरेल सेवेला तांत्रिक बिघाडामुळे अडथळा निर्माण झालाय. त्यामुळे काही ठिकाणी गाड्या थांबलेल्या असून प्रवाशांना अडचणींचा सामना सुद्धा करावा लागतोय. आणि याच संदर्भात बोलूयात अधिक माहिती आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत त्याच ठिकाणावरून. श्रेयस, किती प्रवासी होते या मोनोरेलमध्ये आणि मागच्या दोन ते तीन महिन्यांमध्ये सातत्याने मोनोरेल बंद पडतीये, काय नेमकी कारणं समोर येत आहेत, पीक अवर्स आणि प्रवाशांचा कसा खोळंबा होतोय यामुळे?
खऱ्या अर्थानं आपण बघतो तर अनेक प्रश्न उपस्थित होतात, पण त्याच्या अगोदर आपण दृश्य बघूया. हेच दृश्य आहेत वडाळा स्टेशनच्या जवळ आपण आहोत आणि मोनोरेलच्या जे जे दोन मोनोरेल ट्रेन्स आहेत ते दोनही बंद पडले आहेत. एकंदर म्हटलं गेलं की तांत्रिक कारणामुळे ते बंद ठेव बंद झाले आहेत. याच मोनोरेल जी आपण बघतोय, ही जी मोनोरेल आहे ती साडेसात वाजता दरम्यान खरं तर बंद पडलेली. त्याच्यातून सतरा लोकांना इव्हॅक्युएट करण्यात आलं आहे. फायर ब्रिगेडच्या दोन तीन गाड्या याच मोनोरेल स्टेशनच्या खाली आपल्याला दिसतात. मात्र जर आपण बघितलं गेलं तर हे एक मोनोरेल आपण साडेसात वाजता बघतोय, तर दुसरी मोनोरेल त्याच्या मागची जी आहे ती पण श्रद्धा तिथंच थांबलेली आहे, कारण ही मोनोरेल पुढे जात नाहीये. एकंदर म्हणत गेलं तर मोनोरेलच्या अनेक गोष्टींवर आता प्रश्नचिन्ह उभा राहताना दिसतोय. एकंदर पाहिलं गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं हे की लोक इथून प्रचंड ट्रॅव्हल करणारे लोक आहेत. मग वडाळा असेल, कफ परेड असेल, लोअर परेल असेल, या ठिकाणी जाणारी लोक आहेत आणि सतत ट्रॅव्हल करणारे लोक आहेत. जर त्यांना ह्याचा त्रास होत असेल तर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आपण खाली बघू शकतो तर फायर ब्रिगेडच्या गाड्या सुद्धा आहेत. याच मोनोरेल जी बंद पडली होती ती साडेसात वाजता दरम्यान बंद पडली होती. सतरा लोकांना याच खरं तर फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांना आणि गाडींनी खरं तर इव्हॅक्युएट करण्याचा सतरा लोकांना याचं काढण्यात आलंय. मागच्या मोनोरेलमध्ये आता कोणीच नाहीये, पण अनेकदा बंद पडलेली ही मोनोरेल अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करून जाते. आता जर प्रश्न बघितला तर आता या सगळ्या लोकांना मोनोरेलचा जे जे लोक खऱ्या अर्थानं मोनोरेलचा वापर करायचे आता त्यांना खरं तर खाली उतरून आपण बघू शकतो तर मोठी गर्दी सुद्धा या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळते. एकंदर पाहायला गेलं श्रद्धा तर एक तर पावसाचे दिवस, पहिला सोमवार आहे आज, कारण वीकडेचा, त्यामुळे कुठे ना कुठे लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. याच मोनोरेलमध्ये जर आपण बघितलं गेलं, याच मोनोरेलमध्ये काही दिवसांपूर्वी जर आपण बघितलं तर काच फोडून सुद्धा लोकांना बाहेर काढण्यात आलं होतं, तेव्हा पण मोनोरेल बंद झाली होती. आणि आता ही बंद झाल्यानंतर आता मोनोरेलचे प्रशासन जे आहे ते काय उत्तर देतं त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. एकंदर पाहायला गेलं तर फायर ब्रिगेडच्या इव्हॅक्युएशन शिवाय लोकांना बाहेर पण तुम्ही मोनोरेलच्या काढू शकत नाही, कारण आपण बघू शकतो तर एकच ट्रॅक या मोनोरेल स्टेशनच्या खाली आहे. त्यामुळे कुठे ना कुठे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की इव्हॅक्युएशन प्रोसेस फायर ब्रिगेडनी केलेलं आहे. दोन गाड्या आपण आता व्हिज्युअल्समध्ये पण बघू शकतो. आपण सतत दोन गाड्या बघतोय. एक गाडी जी साडेसात वाजता बंद झाली आहे, जी मोनोरेलची गाडी आपल्याला हिरवी दिसते आणि त्याच्या मागेच बघू शकतो त्याच्यानंतर निघालेली गाडी, कारण ही गाडी आता पुढे ढकलत नाहीये, त्यामुळे ही गाडी सुद्धा आता बंद झालेली आहे. त्यामुळे आता मोनोरेल ही विस्कळीत झाली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्याचं टायमिंग विस्कळीत झालंय हेच आपल्याला म्हणावं लागेल. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची श्रद्धा गोष्ट हीच आहे की अनेक लोक इकडून ट्रॅव्हल करत असतात. मग वडाळा असून सायन असेल, कफ परेड असेल, लोअर परेलपर्यंत.
लोक जे असतात ते याच मोनोरेल ट्रॅव्हल करतात. मात्र सतत बंद पडणारी मोनोरेल आता प्रशासन काय उत्तर देतं याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. श्रद्धा.
अगदी अगदी. पण आपण पाहिलं की प्रवाशांना आता सध्या बाहेर काढण्यात आलेला आहे. मागच्या वेळी जसा प्रकार घडला होता, व्हेंटिलेशनमुळे बऱ्याच प्रवाशांना त्रास झालेला होता आणि यावेळी सुद्धा अशी शक्यता होती. मात्र आता मोनोरेल प्रशासनाकडून नेमकं काय उत्तर येतं यावर, याकडे सुद्धा लक्ष असेल. अपडेट घेत राहू. श्रेयस, असे जोडलेले राहा. पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्याकडे येते. पुन्हा जाऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत आहेत. पंकज, मगाशी जेव्हा आपण अपडेट देत होतो आपल्या प्रेक्षकांना तेव्हा लोकलच्या रुळांवर पाणी साचायला सुरुवात झालेली होती. आता नेमकी रेल्वे स्टेशन्सची काय परिस्थिती आहे, कारण की पाऊस वाढताय आणि त्यामुळे आणखी तीनही रेल्वेंच्या तीनही रेल्वेंचे जे रूळ आहेत त्यावर पाणी वाढताना पाहायला मिळतंय.
पाऊस वाढता आहे आणि इकडचं वातावरण सध्या बघता पाऊस हा पुढचे काही तास पडत राहील अशी शक्यता आता वाटते. आभाळ जे आहे ते भरलेलं आहे, त्यामुळे थोडासा अंधार दाटलेला आहे. महा मुंबईच्या रेल्वेविषयी बोलायचं झालं तर तिन्ही लाईन्स मिळून जवळजवळ पंच्याऐंशी ब्याऐंशी ते पंच्याऐंशी लाखाच्या आसपास प्रवासी जे आहेत ते रोजचे प्रवास करतात. वेस्टर्न रेल्वेमध्ये माहीम असेल, बांद्रा असेल, माटुंगा असेल किंवा मुंबई सेंट्रल, महालक्ष्मी असेल, या भागामध्ये ट्रॅकवरती पाणी जे आहे ते थोड्या प्रमाणात जमा झालेलं आहे. त्याची दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवतोय. बँड्राच्या ट्रॅकवरती कशा पद्धतीने सकाळच्या सकाळीच पाणी जमा झालं होतं. सेंट्रल रेल्वेविषयी म्हणायचं झालं तर सेंट्रल रेल्वेच्याही सायन असेल, माटुंगा असेल, कुर्ला असेल, या भागामध्ये पाणी ट्रॅकवरती जमा झालेलं आहे. हार्बर रेल्वेच्या जी टी बी नगर असेल, त्यानंतर चुनाभट्टी असेल, कुर्ल्याचा भाग असेल, ह्या भागामध्ये पाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पाऊस असाच पडत राहिला आणि पाण्याचा निचरा झाला नाही तर नक्कीच गेल्या वेळी ज्या पद्धतीनं काही दिवसांपूर्वी मुंबईकरांची त्रेधा तिरपीट उडाली होती, अडचणी वाढल्या होत्या, सेंट्रल रेल्वे सात तास तब्बल जी आहे ती खोळंबली होती, तशा अडचणी होऊ शकतील.
हम्म
अर्थात आठवड्याचा पहिला दिवस आहे, मुंबईकर मो आपल्या कामाच्यासाठी दक्षिण मुंबईच्या दिशेने म्हणजे चर्चगेट असेल, सी एस एम टी असेल त्या भागामध्ये जात आहेत, त्यामुळे या भागावरती ताण अधिकचा असतो. आपण आता जी दृश्य बघतोय ती माटुंग्याची आहेत. माटुंगा पोलीस ठाणं, शिव पोलीस ठाण्याच्या बाहेरची, किंग सर्कल आणि गांधी मार्केट भाग जो म्हणतात तिकडची आहेत.
हम्म
हा ब्रिज जो समोर दिसतोय हा ब्रिज दादर टीटीचा ब्रिज संपल्यानंतर सुरू होणारा माटुंग्याचा ब्रिज आहे, महेश्वरी उद्यानचा ब्रिज आहे. हा
पंकज, पुन्हा तुमच्याकडे येते. आपण ही दृश्य सध्या पाहतोय. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्याला माटुंग्याचा जो परिसर आहे तिथली दृश्य दाखवत होते आणि त्यानंतर आता आपण हे जे दृश्य पाहतोय मोनोरेलची वडाळ्याची आपण हे दृश्य पाहतोय, जिथून आमचा प्रतिनिधी श्रेयस याने आपल्याला ताजी अपडेट दिली. तांत्रिक बिघाड झालेला होता पावणे आठच्या सुमारास आणि त्यामुळे तांत्रिक बिघाडामुळे सतरा प्रवासी जे अडकलेले होते त्यांना बाहेर काढण्यात आलेलं होतं आणि त्याच संदर्भात अधिक जाणून घेत आमचा प्रतिनिधी श्रेयस आपल्या सोबत आहे. श्रेयस, दृश्यांमध्ये आपण पाहतोय मोनोरेल जी आहे चालताना पाहायला मिळते. विस्कळीत जी झालेली होती ती सुरळीत झालंय असं म्हणायचं का?
श्रद्धा, खऱ्या अर्थानं आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना दाखवूया, जी मागची मोनोरेल होती त्याला आता मागच्या स्टेशनला ते घेऊन गेलेत, कारण ती मोनोरेलमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता. त्यांना आता खऱ्या अर्थाने ते मोनोरेलला मागे घेऊन गेलेत, म्हणजे मागच्या स्टेशनला जिकडून ती मोनोरेल सुरू झाली होती त्या मोनोरेललाच परत घेऊन गेले.
हम्म हम्म
आपण अँटॉप हिलच्या मोनोरेल स्टेशनच्या इथे आहोत. अँटॉप हिलचं हे मोनोरेल स्टेशन आहे आणि जी तांत्रिक बिघाड झालेली मेट्रो मोनो आहे ती मोनो अजूनही तशीच आहे. आता ह्याचं इव्हॅक्युएशन प्रोसेस ही आहे की ह्याला जसं आपण गाडीला पुल करतो तसं आता या मोनोरेलला सुद्धा पूल करण्यात येणार आहे. त्यामुळे जोपर्यंत ही मोनोरेल इकडून हटत नाही तोपर्यंत मागची जी तयार झालेली मोनोरेल आहे ज्याच्यात कोणताही तांत्रिक बिघाड नाही आहे ती चालू शकत नाही आहे. जसं आपण काही वेळापूर्वी दृश्यात बघितलं की एक मोनोरेल मागच्या मागे थांबली होती, मात्र आता त्याला अँटॉप हिल स्टेशनला त्या मागच्या मोनोरेलला पुन्हा एकदा घेऊन जाण्यात आलंय, कारण त्यांच्या कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता. मात्र ही पुन्हा एकदा आपण मोनोरेल दाखवूया, जी मोनोरेल सकाळी साडेसात वाजता बंद झाली होती ती अद्यापपर्यंत अजूनही इथेच आहे. आता या मोनोरेलला काढण्याचे इव्हॅक्युएशन प्रोसेस जसं आपण सर्वसामान्यांना कळेल असं म्हणूया, जसं आपण गाडीला टो करतो तसं आता या मोनोरेलला दुसऱ्या मोनोरेलला जोडून टो करण्यात येणार आहे असं माहिती आपल्याला अद्यापर्यंत मिळते. पण ते कसं करतील ह्याच्याबद्दल काही अजूनपर्यंत माहिती नाही आहे.
हम्म हम्म
मात्र आपण जर म्हणूया तर आता ही मोनोरेल जी आहे, जे या मोनोरेलमधून आपण साडे सतरा लोकांना खऱ्या अर्थानं फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी इव्हॅक्युएट केलं होतं. याच मोनोरेलमध्ये अनेक गोष्टी लोक ट्रॅव्हल करतात आणि ते चित्र आता आपल्याला इकडे पाहायला मिळतंय. एकंदर पाऊस आहे, आज सोमवार आहे, पाऊस आहे आणि त्यात या सगळ्या गोष्टी घडल्या, त्यामुळे लोकांना आता या त्रासाला सहन करावं लागतच आहे. मागची मोनोरेल जरी निघाली असेल मात्र या बाजूनी खऱ्या अर्थानं जी मोनोरेल अँटॉप हिल पासून ते दुसऱ्या स्टेशनपर्यंत जाणार आहे ती जातच नाही, कारण ही मोनोरेल अजूनपर्यंत हटलेली नाहीये आणि त्यामुळे कुठे ना कुठे लोकांना ह्याचा त्रास सहन करावा लागतोय.
हो, अगदी श्रेयस, बरोबर आहे.
श्रद्धा.
आपण पाहतोय की बरेच लोक, बरेच प्रवासी या प्रवासावर अवलंबून आहेत आणि आता ही मोनोरेल जी आहे ती कधी व्यवस्थित होते, कधी सुरळीत होते याकडे सुद्धा लक्ष असेल. पंकज आणि श्रेयस, तुम्हाला दोघांनाही धन्यवाद, तुम्ही सविस्तर अपडेट पोहोचवले त्यासाठी.